ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही काही भक्ती घरात असते आणि कृष्णा ही आता शहरातून गावी आलेली असते, म्हणजे घरी आलेली असते. तेव्हा भक्ती ही कृष्णाला विचारते की काय गं, अगं पूजा भेटली का तुला? तुझ्याशी प्रेमाने बोलली का? खरवच प्रेमाने खाल्ला का? खुश झाली का? असे खूप काही प्रश्न जे आहे ती आपली भक्ती या कृष्णाला विचारत असते. तेव्हा कृष्णा आता काही सत्य जे आहे ते सांगायला तयार नसते. कृष्णा बोलते की अगं पूजा इतकी काही माझ्याशी चांगलं बोलली आणि खरवस खाऊन तर इतकी काही खुश झाली मला पाहिल्यानंतर, तर तिला इतका काय आनंद झाला आणि तिने मला लगेच चक्क मिठी मारली. लहानपणी नाही का गं आपण वडाच्या चाड्यावर सुपारंब्या खेळत होतो, तेव्हा कशी ती मिठी मारायची मला, अगदी अगदी तशीच मिठी तिने मला मारली, असं पण ही कृष्णा जी आहे ती भक्तीला सांगत असते. तेव्हा कृष्णा सर्व काही खोटं बोलत असते, कारण कृष्णाला माहीत असतं की आपण जर खरं सत्य भक्तीला सांगितलं तर भक्तीला खूप वाईट वाटेल असं कृष्णाच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे कृष्णा सर्व काही आता ह्या आपल्या भक्तीला पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. परंतु आता पूजा काही कृष्णाशी नीट बोललेली सुद्धा नसते शहरात गेल्यावर. आता कृष्णा जो काही डब्बा हातामध्ये असतो तो समोर ठेवते. तेव्हा आता भक्ती जी आहे ती थोडासा विचार करते आणि कृष्णाला बोलते की मी काही तुला आज ओळखत नाही आहे, तुझ्या डोळ्यामध्ये जे काही सत्य आहे ते झाकत नाही आहे. मला माहीत आहे पूजा तुझ्याशी नीट बोललेली नाही आहे आणि तू जो काही प्रेमाने तिला खरवस खायला घेऊन गेली होती तो तिने खाल्लेला पण नाही आहे, तुला मिठी पण तिने मारलेली नाही आहे आणि तू गेल्यामुळे तिला आनंद पण झालेला नाही आहे, असं भक्ती जी आहे ती आपल्या या कृष्णाला सांगत असते. तेव्हा कृष्णाच्या डोळ्यातून पाणी येतं. कृष्णाला ही भक्ती बोलते की नेमकं काय खरं घडलं ते सांग. तेव्हा भक्ती आता असं बोलल्यामुळे कृष्णाच्या डोळ्यात पाणी येतं. कृष्णा बोलते की हे बघ भक्ती, एवढे दिवस झाले तरी पण पूजाच्या मनामध्ये माझ्याविषयी जो काही कडवटपणा होता तो तसाच आहे, कारण तिच्यामध्ये कुठलाच बदल झालेला नाही आहे, ती ऑलरेडी जशी आहे अगदी तशीच आहे, असं कृष्णा रडतच या भक्तीला सांगते. त्यावर भक्ती बोलते की काय काय घडलं ते मला सांग. त्यावेळेस इकडे आपली ही जी काही भक्ती जेव्हा कृष्णाला सर्व काही सत्य विचारू लागते तर कृष्णा जी आहे ती आता सर्व काही ह्या भक्तीला घडलेला प्रकार सांगू लागते. जेव्हा मी तिच्या कंपनीमध्ये गेले होते, ऑफिसमध्ये गेले होते, तेव्हा ती मला डायरेक्टली बोलली की नेमकं तू कोण आहेस, मी तुला ओळखत पण नाही, असं पूजा जी बोललेली असते ते सर्व कृष्णा रडत आता आपल्या भक्तीला सांगते. आणि कृष्णा बोलते की खरोखर माझं नशीब इतकं कसं बेकार आहे, मी कधीच कुणाचं वाईट केलं नाही, तरी पण ते माझ्याच नशिबी काय येतं याचाच प्रश्न मला पडतोय, असं कृष्णा रडत जेव्हा भक्तीला सांगू लागते तेव्हा भक्ती आता कृष्णाला मिठी मारू लागते आणि दोघी खूप रडत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ह्या जयकांतने बिचाऱ्या कृष्णाच्या शेतीमध्ये जे काही पीक असतं ते पूर्णपणे त्या पिकाला आग लावण्यासाठी माणसांना पाठवलेलं असतं आणि ती माणसं आपल्या हातामध्ये तो आगीचे टेंभे जे असतात ते घेऊन इकडे या कृष्णाच्या शेतीमध्ये आलेले असतात आणि जयकांत पण त्यांच्याबरोबर असतो.
त्यानंतर इकडे जयकांत ह्या कृष्णाला जे काही बोललेला असतो ते सर्व या जयकांतला आठवू लागतं आणि जयकांत अगदी सर्व जो काही राग आहे तो आता या कृष्णाच्या शेतीतल्या पिकांवर काढायचा आणि तिचं पीक थोडंसुद्धा चांगलं ठेवायचं नाही असं मनाशी ठरवत असतो. त्यावेळेस इकडे जयकांत या आपल्या कृष्णासाठी हे मला तिला एक गिफ्ट द्यायचं आहे, सरप्राईज द्यायचं आहे आणि तिच्या शेतीमध्ये जी काय आग लागणार आहे हे सर्व आता मला तिला दाखवून द्यायचं आहे असं पण हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि आपल्या शर्टच्या कॉलर ज्या आहे ते अगदी कडकमध्ये करत असतो. दुसरीकडे भक्ती आणि कृष्णा ह्या दोघी घरामध्ये झोपलेल्या असतात. त्यांना माहीत नसतं की जयकांत जो आहे तो आपल्या शेतीला आग लावणार आहे हे बिलकुल या भक्तीला आणि या आपल्या कृष्णाला काही माहीत नसतं. कृष्णा फुल झोपेमध्ये असते आणि जयकांत तर इकडे आता शेतीमध्ये असतो. बिचारी भक्ती पण फुल झोपेमध्ये असते. तेवढ्यामध्ये अचानक आता कृष्णाला थोडीशी जाग येते आणि कृष्णाला जाग येते आणि कृष्णा इकडे तिकडे बघू लागते आणि हळूच ती उठून बसते. तेवढ्यामध्ये तिला काहीतरी नक्कीच आता ह्या आपल्या बाबतीमध्ये वाईट घडतं याचा थोडासा भास होतो आणि मला स्वातीचा आवाज काय येतोय असा हा प्रश्न जो आहे भक्तीला असं कृष्णाच्या मनाला वाटू लागतं. कृष्णा लगेच आता भक्तीला उठवते आणि भक्तीला बोलते की बघ ना अगं, मला स्वातीचा आवाज येतोय, काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की अगं झोप, स्वातीला ओरडायची सवयच आहे. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की नाही गं नाही, अगं हा वेगळाच आवाज आहे स्वातीचा आजचा, असं कृष्ण ही भक्तीला बोलते. माझी स्वाती तर आजारी पडली नसेल ना, असंही कृष्ण आपल्या मनाशी बोलते आणि लगेच बाहेर पटकन घाईघाई कृष्णाला काही अजिबात चैनच देत नसतं. कृष्णा लगेच स्वातीला बघण्यासाठी बाहेर येते. इकडे ही भक्तीसुद्धा तिच्याबरोबर आता बाहेर आलेली असते. तेवढ्यामध्ये सावित्री जी आहे तिला पण जाग येते. ती आपल्या मनाशी बोलते की ही झिपरी कुठे चालली नेमकं उठून. आता भक्ती आणि कृष्णा दोघे इकडे बाहेर आलेले असतात आणि सावित्री त्यांना दरवाजामध्ये येऊन बघत असते. त्यावेळेस सावित्री ही सुद्धा भक्ती आणि कृष्णाच्या पाठीमागे निघते. भक्ती आणि कृष्णा इकडे शेताच्या तिकडे निघलेले असतात आणि समोर खूप आग लागलेली कृष्णा आणि भक्तीला दिसते. तेव्हा दोघी खूप टेन्शनमध्ये येतात. त्यावेळेस इकडे आपली जी भक्ती आहे ती आता या कृष्णाला बोलते की अगं ही आग कशी लागली. तेव्हा मात्र कृष्णा आणि भक्ती खूप आरडाओरड करू लागतात, परंतु आता ही आग खूप लागलेली असते, ती खूप जास्त पेट घेत असते. कारण आता कृष्णा आणि भक्ती किती जरी आरडाओरडा करत असल्या तरी पूर्ण जे आग जी आहे ती पूर्ण लागलेली असते आणि सावित्री जी आहे ती खूप मोठमोठ्याने रडत असते. ती बोलते की कशी लागली ही आग, आता काय करू, अशी मोठमोठ्याने ही आपली सावित्री जी आहे ती पण रडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कृष्णाला सुचत नाही की काय करावा.
कृष्णा आता सर्व काही बघत असते आणि तिला खूप त्रास होऊ लागतो. तेवढ्यामध्ये सावित्रीचा आरडाओरडा जो आहे तो खूप वाढलेला असतो आणि ती खूप मोठमोठ्याने रडत असते, कारण तिची स्वाती जी आहे आता स्वातीसुद्धा इकडे त्या आगीमध्ये असते. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की अगं कृष्णा, आता ही आग तर इतकी काय वाढलेली आहे आणि स्वातीला कसं बाहेर काढायचं आहे, असं ही भक्ती आहे ती कृष्णाला बोलत असते. आणि खरोखर ती स्वातीची म्हणजे आपल्या कृष्णाची जी गाय आहे ती पूर्णपणे त्या आगीमध्ये आता मध्यभागीच उभी असते. तेवढ्यामध्ये हे गावकरी जे असतात ते आपल्या कृष्णाला सावरत असतात, कारण कृष्णा बोलत असते की मी जाणार स्वातीला वाचवायला, ती माझ्या आईसारखी आहे, असं कृष्णाही सर्व गावकऱ्यांसमोर म्हणत असते. तेव्हा ही सावित्री जी आहे ती बोलते की एखाद्याचा जीव जात असेल तर जाऊ द्या, परंतु स्वातीला वाचवा आणि जा कृष्णा वाचव तिला, असं पण ही सावित्री जी आहे ती स्वातीला वाचवा वाचवा असं या कृष्णाला म्हणत असते. आणि कृष्णा आता सर्व जीव मुठीमध्ये ठेवून इकडे ह्या आगीमध्ये जायला निघलेली असते. इतकी काही आग त्या शेतामध्ये लागलेली असते आणि त्या आगीमध्ये आपली कृष्णा जी आहे ती आता निघलेली असते. तेव्हा सावित्री बघत असते आणि खूप काय आगीच्या ज्वाला आहेत त्या कृष्णाच्या अंगाला लागत असतात, तिला चटके बसत असतात. तरीसुद्धा स्वातीचा जीव वाचवण्यासाठी कृष्णाने हे पाऊल उचललेलं असतं. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये कृष्ण आपल्या जीवाचा विचार न करता या स्वातीचा जीव वाचवण्यासाठी या आगीमध्ये पळत असते. तेव्हा मात्र इकडे ही कृष्णा जेव्हा पळत येते तेव्हा आता ही आपली भक्ती जी आहे ती सुद्धा तिच्याकडे बघत असते आणि भक्तीचा पूर्ण जीव आहे तो आता ह्या कृष्णाकडे लागलेला असतो. आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये इतके चटके बसत असताना सुद्धा आता ही कृष्णा जी आहे ती स्वातीपर्यंत जाऊन पोचलेली असते. तेव्हा आता ह्या कृष्णाला खूप खोकला येत असतो आणि कृष्णा ही आता काय करावं हे कृष्णाला समजत नसतं. तरी पण स्वातीचा जीव मोकळा करण्यासाठी ती त्या आगीमध्ये उतरलेली असते. तिला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागतो, तिचा श्वास निघत नसतो, ती मध्ये मध्ये खूप खोकत असते. तरीसुद्धा आपल्या जीवाचा पर्वा न करता ही कृष्णा त्या स्वातीसाठी त्या आगीत गेलेली असते. त्यावेळेस आता या सावित्रीला खूप काही या स्वातीची पण काळजी असते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही स्वाती आहे हिने हळूहळू डोळे झाकलेले असतात आणि हे सर्व बघून कृष्णाला खूप त्रास होत असतो, कारण कृष्णाला माहीत असतं की आता काही स्वाती वाचणार नाही आहे, कारण तिला खूप खूप चटके बसलेले आहे. तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा जी आहे ती स्वातीला बघते आणि कृष्णालाच आता खूप त्रास होऊ लागतो आणि कृष्णा जी आहे डायरेक्टली त्या आगीमध्येच तिथे खाली पडते, पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते ही कृष्णा. तेव्हा ही भक्ती जी आहे ती कृष्णा बेशुद्ध झालेली बघते आणि कृष्णाला खूप मोठमोठ्याने कृष्णा कृष्णा असा आवाज देऊ लागते. परंतु आता त्या आगीमध्ये जाण्यासाठी कुणीही तयार नसतं, कारण कृष्णा ही बेशुद्ध झालेली असते आणि स्वाती जी आहे ती पण पूर्णपणे डोळे झाकून तिथे निश्चित पडलेली असते. आता काय करावं बघा मित्रांनो, कृष्णावर किती वाईट वेळ आली आहे.
कृष्णा ही खाली बेशुद्ध पडलेली असताना आता कृष्णाला जे काही भैरू शेठचं बोलणं आहे ते आठवू लागतं, कारण भैरू शेठने कृष्णाला सांगितलेलं असतं की बाळा, ही आपली लक्ष्मी आहे, तू हिला जप, काही झालं तरी चालेल परंतु हिला जपायचं तू, असं कृष्णाला भैरू शेठने सांगितलेलं असतं. आता ह्या आपल्या कृष्णाला तिच्या बाची आठवण येते आणि ती खूप मोठ्याने बेशुद्ध जी काही पडलेली असते ती उठते आणि बा असं म्हणून ओरडते. तेव्हा तिला हे सर्व बाचे जे काही बोलणे आहे ते आठवू लागतात आणि ती त्या आगीमध्ये जी काही बेशुद्ध झालेली असते ती आता पटकन उठते आणि इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये इकडे आता जी काही भक्ती आहे ती ह्या आपल्या कृष्णाला आवाज देत असते आणि कृष्णा जी आहे ती ह्या आपल्या स्वातीला बोलते की मी तुला जोपर्यंत आहे तोपर्यंत काही होऊन देणार नाही आहे, देवी आई तूच बघ आता, तूच वाचव मला, असं ही कृष्णा जी आहे ती देवी मातेसमोर हात जोडत बोलत असते आणि कृष्णाला आता या स्वातीला वाचवायचं असतं. कृष्णा ही स्वातीला बोलते की मी आहे, तू घाबरू नको. तेव्हा मात्र आढळराव जे आहे ते सुद्धा तिथे आपल्या अंगावरती पांघरून घेऊन तिथे आलेले असतात. त्यानंतर आढळराव आपल्या मनाशी बोलतात की सुलोचनाबाई, तुला लई इलेक्शनला उभं राहायचं होतं ना, आता बघ ही आग तुझ्या घरापर्यंत नाही आली तर नावाचा मी आढळराव नाही, असं आढळराव आपल्या मनाशी बोलतात आणि एक जी काही बांगडी आहे ती त्या आगीमध्ये फेकतात आणि लगेच तेथून आता हे आढळराव गुपचूप निघून जातात. तसतशी ती आग जी आहे ती आता खूप लांबपर्यंत पोचत असते. तेवढ्यामध्ये आता ही जी काही कृष्णा आहे ही आपला जीव वाचवण्याचा आणि ह्या आपल्या स्वातीचा जीव वाचवण्यासाठी खूप आटोनाट प्रयत्न करत असते. इकडे ह्या कृष्णाने स्वातीचा जीव वाचवलेला असतो आणि तिला त्या आगीतून बाहेर काढलेलं असतं. तेव्हा स्वाती जेव्हा इकडे या कृष्णाबरोबर बाहेर येते तेव्हा सावित्री जी आहे ती आता या स्वातीला धरून इकडे घरी घेऊन येते आणि तेवढ्यामध्ये इकडे ह्या आपल्या कृष्णाला अचानक चक्कर येते. आता ही जी काही भक्ती आहे ती लगेच बोलते की अगं तुला चक्कर आली कृष्णा, काय होतंय तुला, असं भक्ती या कृष्णाला विचारते. त्यानंतर आता कृष्णा ही भक्तीला बोलते की आपली स्वाती वाचली याचाच मला खूप आनंद झाला आहे. मी जर स्वातीला वाचवू शकले नसते तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते, असंही कृष्णा रडतच या भक्तीला सांगते. तर भक्ती तिला खूप मिठी मारते आणि रडू लागते. बंब्यासुद्धा खूप रडत असतो. आता बंब्यालासुद्धा खूप वाईट वाटत असतं, कारण कृष्णा ही अजिबात स्वतःच्या जीवाचा विचार न करता ती अगदी धडपडत असते. दुसरीकडे ही पूजा जी आहे ती आता इकडे ऑफिसमध्ये असते. समोर दुष्यंत बसलेला असतो. आता ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की पैशाने हा श्रीमंत आहे की नाही, जेव्हा बिझनेसमध्ये तो इन्व्हेस्टमेंट करेल तेव्हाच कळेल हा पैशावाला आहे की नाही, असं ही पूजा आपल्या मनाशी बोलते. दुष्यंत हा समोर बसलेला असतो तेव्हा दुष्यंत ह्या पूजाला लगेच बोलतो की काय मग पूजा. तेव्हा पूजा बोलते की अरे आपली ही जी काही इन्व्हेस्टमेंट होणार आहे यावरच आपला लग्नाचा निर्णय ठरणार आहे, असं पूजा ही या दुष्यंतला बोलते.
त्यावेळेस दुष्यंत बोलतो की आईने अचानक इलेक्शनला उभं राहायचं ठरवलं, त्यामुळे पैशाचा थोडासा प्रॉब्लेम झाला, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही पूजा बोलते की त्या इलेक्शनला उभं राहिलं हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, त्या जर जिंकल्या तर मला कसलंच टेन्शन नाही, असं ही पूजा या दुष्यंतला बोलते. त्यानंतर दुष्यंत जो आहे तो पूजाच्या खूप जवळ येत असतो, तेव्हा पूजा ही दुष्यंतला बोलते की कंट्रोल, थोडंसं कंट्रोलमध्ये राहा डी, असं पण ही पूजा आता या दुष्यंतला बोलते आणि त्याला पुन्हा खुर्चीवरती बसवते. त्यानंतर ही पूजा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की तुझी जी श्रीमंती आहे ती जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत मी तुला माझ्याजवळसुद्धा येऊन देणार नाही, कारण माझ्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे, असं पण पूजा ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे बायजाबाई जे असतात त्या मैनावतीला आवाज देतात आणि मैनावती मैनावती असं म्हणू लागतात. तेवढ्यात मैनावती तिथे येते. तर बायजाबाई बोलतात की माझं सोन्याचं जे कडं आहे ना ते सापडेना. तेवढा मैनावती लगेच बोलते की काय चोरी झाली की काय आपल्या घरात? जवळ आता आढळराव चहा पित असतात. तर मैनावती बोलते की अहो आपल्या घरातून जर सोनं जर अचानक जात असेल तर चोरीच झाली म्हणायची ना. आता ही बायजाबाई जी आहे ती ह्या जयकांतला आवाज देऊन बोलावते आणि बोलते की माझं 2 तोळ्याचं सोन्याचं कडं जे आहे ते हरवलं आहे, तेवढं मला आत्ताच्या आत्ता पाहिजे, असं पण ही बायजाबाई जी आहे ती काकांना आणि जयकांतला म्हणत असते. समोर आढळराव बसलेले असतात. तेव्हा बायजाबाई बोलते की माझं जर कडं नाही सापडलं तर मी पोलिसांना बोलावून घेणार आणि घरामध्ये चोरी झाली अशी तक्रार करणार, असं बायजाबाई या काकांना आणि जयकांतला बोलत असते. तर दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की ही बायजाबाई जी आहे ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.